ऋषिकेश आणि ऐश्वर्या यांच्या लग्नाची तयारी खूपच जय्यत चालली आहे. पण आजच्या 24 तारखेच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर मालिकेच्या सुरुवातीला जानकीच्या हातामध्ये ऐश्वर्याचा फोन असतो आणि ऋषिकेश तिला म्हणत असतो की तिचे मेसेज चेक कर, आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळेल तुझ्या आईबद्दल. मग जानकी ते फोन चेक करत असते. मात्र दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये स्वतःचा फोन शोधत असते. मग तिला आठवतं की काल आपण ज्यावेळी जानकीच्या रूममध्ये गेलो होतो तिथे आपण फोन विसरून आलो. ती धावत पळत जानकीच्या रूममध्ये येते आणि जानकीच्या हातातनं फोन हिसकावून घेते आणि उलटं जानकीलाच म्हणते की तुला काहीच अक्कल नाही का, दुसऱ्यांना फोन असा चेक करतात का? मात्र जानकी तिला सडेतोडपणे उत्तर देते की तुझ्यासारख्या नीच बाई माणसाचा फोन चेक करायला काय हरकत आहे. मग मात्र पुढे लगेच ऐश्वर्या म्हणते ठीक आहे ठीक आहे ऐश्वर्या, ऋषिकेश चला बरं आपल्या लग्नाची तयारी करायची आहे, तुम्ही लवकर पटकन आवरून खाली या, नाही तर आपली वेळ टळून जाईल. मात्र ऋषिकेशला बिलकुल इच्छा नसते. पुढे आपल्याला दिसतं की लगेच ऋषिकेश काय करतो, सौमित्राला फोन करतो आणि म्हणतो सारंगला घेऊन आपल्या घरी ये.